नमस्कार, आज आपण ब्लाऊजला हुकपट्टी व काचपट्टी कशी करायची आहे ते सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला दोन समान पट्ट्या कापून घ्यायच्या आहेत. त्यातील एक पट्टी आहे ती जास्त फोल्ड करायची आहे आणि दुसरी पट्टी आहे ती कमी फोल्ड करायची आहे. प्लीज व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. दुसरी पट्टी आहे ती मी कमी फोल्ड करत आहे. हे बघा, अशा प्रकारे एक मोठी आणि एक रुंदीला छोटी अशी पट्टी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. जे आपण कमी फोल्ड केली आहे ती पट्टी आपल्याला काजेसाठी लागणार आहे आणि जी आपण जास्त फोल्ड केलेली आहे ती पट्टी आपल्याला हुकपट्टीसाठी लागणार आहे. हा आहे डाव्या साईडचा भाग आणि हा आहे उजव्या साईडचा भाग. तर आपल्याला डाव्या साईडला काजेपट्टी लावायची आहे आणि उजव्या साईडला आहे ती हुकपट्टी लावायची आहे. हुकपट्टी लावताना पहिल्यांदा आपल्याला वरच्या साईडने टेप मारून घ्यायची आहे. ज्या साईडने आपण फोल्ड केले आहे तीही बाजू आपल्याला वरतीच ठेवायची आहे. वरच्या साईडने थोडे फोल्ड केले आणि आपल्याला एकदम कडेने टीप मारून घ्यायची आहे. आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे खाली आपण टीप मारत आले की खालच्या साईडने आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करायचे आहे, जेणेकरून ब्लाऊजची फिनिशिंगही छान येते आणि दोरेही कुठून निघत नाहीत. आता आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे एकदम जवळून. जेवढी दाबटीप जवळून येईल तेवढी आपली ब्लाऊजची फिनिशिंग छान येते आणि पट्ट्याही त्या दुमडायला सोप्या जातात. पूर्णपणे आतमध्ये आपल्याला आता ही पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे आणि एकदम कडेने टीप मारून घ्यायची आहे. पुढे मागे करून घ्यायचे, जेणेकरून आपली शिलाई उसवणार नाही. ही झाली आपली हुकपट्टी लावून. आता आपल्याला काजेपट्टी लावायची आहे. काजेपट्टी लावताना आपल्याला आतल्या साईडने लावायची आहे. इथे जी साईड आपण फोल्ड केली होती ती साईड आपल्याला वरती ठेवायची आहे. वरच्या साईडने फोल्ड करून घ्यायचे आहे आणि जसे आपण टीप मारत खाली येईन तसे आपल्याला खालच्याही साईडने फोल्ड करून घ्यायचे आहे.
आता ही पट्टी आपल्याला आतल्या साईडने बाहेरच्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे. पण फोल्ड करताना ही पट्टी आपल्याला पूर्ण फोल्ड नाही करायची, आपल्याला ती अर्धवटच फोल्ड करायची आहे. हे बघा, अर्ध्या साईडने खाली आणि अर्ध्या साईडने वरती असे दिसले पाहिजे. ही पट्टी जोडताना खूप जण चुका करतात, त्यामुळे त्यांच्या ब्लाऊजमध्ये गॅप येतो. तुम्हाला जर गॅप नसेल पाहिजे तर मी दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे ब्लाऊजची हुकपट्टी जॉईंट करा आणि ब्लाऊज त्या पट्टीच्या मध्येच टीपमधून टीप मारा. आता आपण काजे करायला शिकू. त्यासाठी मी पट्टीचा मध्य काढून घेतला आणि खालच्या साईडनेही परत त्या मध्याचा मध्य काढून घेतला. वरच्या साईडनेही तसेच केले. अशा आपल्या 5 काजा तयार होतील, एक समान अंतरावर तयार होतील काच. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मार्क करून घ्यायचे आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन शिकत असताना तर त्यावर टिपा मारायला सोपे जाते. जसे आपण मार्क केले आहे तसंच आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत. आणि काजा करताना आपल्याला जेथे आपण त्रिकोण करणार आहे त्यातील दोन्ही साईडला वर पुढे मागे करून घ्यायचे आहे, जेणेकरून काजा उसवत नाहीत. आणि आपल्याला ब्लाऊज आपण ज्यावेळेस वळवतो त्यावेळेस आपली निडल असते ती ब्लाऊज पिसामध्ये अडकली पाहिजे, जेणेकरून आपल्याला काजे करताना सोपे जाते. हे आपल्या हुकपट्टी व काचपट्टी तयार झाली आहे.